मित्रांनो, गुड इव्हिनिंग सर्वांना. चला, सर्वांना गुड इव्हिनिंग. आज या ठिकाणी आपण लेक्चरला सुरुवात करतोय आपल्या. खरं तर सर्वांचं मी स्वागत करेल या ठिकाणी. माझा आवाज व्यवस्थित येतोय का? सर्वांचं मनापासून स्वागत करतो मित्रांनो. आता हे जे आपल्या टेस्ट सिरीज चालू आहेत बॉम्बे हायकोर्ट लिपिक आणि शिपाई पदाच्या, त्या सर्व टेस्ट सिरीजचे जे विद्यार्थी, त्याच विद्यार्थ्यांसाठी आपण हे जे लेक्चर आहेत त्यांना आवडून, त्याच्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही टेस्ट सिरीज घेतली नसेल तर तुम्हाला बॉम्बे हायकोर्ट लिपिक पदाची टेस्ट सिरीज घ्यायची असेल तर या नंबरवरती संपर्क करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण नंबर दिलेला आहे, त्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन पण तुम्ही लिपिक किंवा शिपाई याची टेस्ट सिरीज सुरू करा. आणि ड्रायव्हरवाल्यांना सांगतो, ड्रायव्हरवाले काळजी करू नका, ड्रायव्हरवाल्यांच्या आपण शेवटच्या टप्प्यामध्ये महत्वाच्या टेस्ट सुरू करणार आहे, काळजी करायचं काही काम नाही. आलं लक्षामध्ये? चला, त्याच्यानंतर आता पुढे जातोय आपण. चला पुढे जातोय आपण. त्यानंतर सर्वांनी जॉईन व्हा, ग्रुपवरती मेसेज टाकलेला आहे तसं मी. एकच मिनिट वेळ द्या मला फक्त. माझा आवाज येतो व्यवस्थित? चला ओके. आजच्या पेपरला सुट्टी दिली आपण, उद्या सकाळी पेपर देईन तो 11 वाजता. आजचा जो पेपर होता आपला, त्या पेपरला मी सुट्टी दिली, तो पेपर आपला उद्या सकाळी पेपर देईन मी तुम्हाला. ओके, उद्या सकाळच्या तो पेपर मी तुम्हाला टाकेन. आलं लक्षामध्ये? माझा आवाज येतोय ना व्यवस्थित? चला ओके, हा ठीक आहे. जे नवीन विद्यार्थी जॉईन झाले त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. इथून पुढे अशा मोफत लेक्चर बरेच आपल्या ग्रुप आपल्याला या ठिकाणी मिळत जाणार आहे. असेच मोफत लेक्चर आपण आता ऍप्लिकेशन वरती मोफत लेक्चर घेणार आहे, कारण की युट्यूबला थोडंसं हे होतं, ऍप्लिकेशन वरती व्यवस्थित आवाज वगैरे सगळं व्यवस्थित आणि तुम्हाला नोटिफिकेशन सगळ्यांना व्यवस्थित करा. युट्यूबला जर सगळं ओपन लेक्चर थोडं गडबड होती आणि तुम्ही जॉईन होत नाही, मग तिथं ऍप्लिकेशन असतं तुम्हाला एक रोजचा वेळ देईन फिक्स, म्हणजे तुम्ही त्यानुसार त्या ठिकाणी जॉईन होत चला. आलं लक्षामध्ये? काय अडचण नाही. ओके चला ओके बाळांनो, चला करूया सुरू. आवाज येतोय? एकदा कमेंट्स करा, माझा आवाज येतो का व्यवस्थित? सगळे एकदा कमेंट्स करा. लेक्चर क्लर्कचं घेणार की P1 साठी? ओके ओके चालेल, ठीक आहे, येतोय आवाज, काय अडचण नाही. ओके, दिसतंय सगळं?
एक्झाम कधी होईल त्याच्या संदर्भातला आहे ना संपूर्ण माहितीचा व्हिडिओ टाकलेला आहे मी, काळजी नका करू. आणि लक्षामध्ये एक्झाम वगैरे कधी होईल सगळा व्हिडिओ टाकेले, तो व्हिडिओ पण तुम्हाला येऊन जाईल, काळजी नका करू. उद्या सकाळी 10-11 वाजेपर्यंत तो व्हिडिओ येईल. काय एक्झाम कधी होणार व एक्झाम कधी होईल याचा संपूर्ण व्हिडिओ उद्या तुम्हाला येऊन जाईल, काळजी नका करू. आणि लक्षामध्ये सगळा व्हिडिओ, टोटल व्हिडिओ येऊन जाईल. चला करतो मी सुरुवात आता लेक्चरला. आजचं जे लेक्चर आहे आपलं हे थोडंसं कमी वेळेचं राहणार आहे, 20-1 मिनिटाचं. त्याच्यानंतर सर्वात महत्वाचं म्हणजे ज्या विद्यार्थ्यांनी अजून चॅनलला फॉलो केलं नाही त्यांनी फॉलो करून घ्या. मी तुमच्या कमेंटकडे थोडंसं लक्ष देतो, कारण इथून पुढे आपल्या कोर्ट भरतीवाल्यांसाठी इथं लेक्चर असणार आहे आणि इथं आपण काय मोगाम जास्त नाही, मापात महत्वपूर्ण असणार आहे. आता बरेच विद्यार्थ्यांनी कालही मेसेज केला का सर, एका मुलीने मेसेज केला का मराठी व्याकरणा संदर्भात हे करा म्हणून. तर मी तुम्हाला नक्की सांगा बाळांनो, मराठी व्याकरणा संदर्भातली लोड तुम्ही घेऊ नका. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मराठी व्याकरण या विषयाबद्दल मी थोडक्यात बोलतो. ज्या विद्यार्थ्यांना ऍडमिशन घ्यायचं टेस्ट सिरीज ऑनलाईन इथं करून घ्या. मराठी व्याकरणा संदर्भात मी बोलतो बाळांनो. मराठी व्याकरण बाळांनो, लिपिकवाले जे आहेत ना, लिपिकवाले तुम्हाला ते आहे बाळांनो फक्त 10 मार्काला. 10 मार्काला म्हणजे फक्त नाही ते. आणि जे शिपाईवाले आहेत, शिपाईवाले तुम्हाला हे किती मार्काला माहिती का? सारं 2 ते 3 मार्काला. ते पण आलं तर, तसं नाही बरं का, ते पण जर आलं तर 2-3 मार्काला, तसं नाही, लक्षात द्या. ते पण जर आलं तर 2-3 मार्काला आहे, तसं नाही. त्याच्यानंतर पुढे बघा, ओके, त्याच्यानंतर पुढे बघा, ओके. आता याला 10 मार्काला मित्रांनो, या 10 मध्ये 5 + 5 असं वर्गीकरण तुम्ही लक्षात ठेवा. म्हणजे काय आहे, 5 मार्काला व्याकरण येईल तुम्हाला, व्याकरण येईल 5 मार्काला, 5 मार्काला शब्द संपत्ती, 5 मार्काला काही शब्द संपत्ती, 5 मार्काला व्याकरण आणि 5 मार्काला शब्द संपत्ती, अशा पद्धतीने ते येईल. ओके, त्याच्यानंतर ब्लरवर थोडं नाही आता दिसत असेल ना बोर्डवरती क्लिअर, मी आल्यानंतर ते ना माझ्या कोणते इफेक्ट मारलाय त्याला, आता क्लिअर दिसत असेल. आणि लक्षामध्ये डिजिटल बोर्ड पण आहे आपल्या, पण डिजिटल बोर्डवरती काय होतं, लय दिवसभर कंटिन्यू मोबाईल वरती काम करत असतो आणि ते लाईट वरती तिथं एकदम हे होतं, डोळ्याला त्रास होतो खूप त्यांनी. आता इथं कसं दिवसभर शिकवायला लागतं, त्याच्यामुळे मग मोबाईल वरती काम असल्यामुळे मग मी शक्यतो ते हे नाही करणार, आणि हे भारी वाटतं थोडंसं जरा. ओके, मराठी व्याकरण लिपिक आणि शिपाई. आणि लक्षामध्ये मुंबई उच्च न्यायालय भरतीच्या संदर्भात आहे मित्रांनो. लिपिकला मी तुम्हाला परत सांगतोय, लिपिकला तुम्हाला फक्त 20 मार्क गणित, परत सांगतोय 20 मार्क गणित, 20 मार्क इंग्रजी, 20 मार्क इंग्रजी आणि 20 मार्क बुद्धिमत्ता. हे टॉपिक तुम्हाला एकदम प्रॉपर करायचे, हे टॉपिक एकदम प्रॉपर करायचे, कारण ह्या टॉपिक वरती तुमची सर्व काही कमांड डिपेंड आहे, लक्षात ठेवा. हे जे टॉपिक आहे याच्यावरती तुमची सर्व कमांड काय डिपेंडिंग असणार आहे, लक्षात ह्या टॉपिक वरती. त्याच्यामुळे हे टॉपिक एकदम छान करायचे.
त्याच्यानंतर बरेच जण म्हणले होते सर तुमचे जेवढे निकाल लागले त्या निकालांचा आपण हे करू, काय म्हणे तर त्यांच्या मुलाखती घ्या, त्यांच्या मुलाखतींचे पण आपण टाइम घेतलेला आहे, त्यांच्या मुलाखती पण आपण युट्यूबच्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचणार आहे. एकदम व्यवस्थित अभ्यास करा. त्याचबरोबर मार्केटचा जर विचार केला तर मार्केटमध्ये तुम्ही बुकच्या संदर्भात बघा, हे एक बुक आहे उच्च न्यायालय बॉम्बे हायकोर्ट, मागील झालेल्या सगळ्या प्रश्नपत्रिका, याच्यामध्ये मागील झालेल्या शिपाईच्या आणि क्लर्कच्या प्रश्नपत्रिका आहेत. त्याचबरोबर या बुकमध्ये त्या प्रश्नपत्रिका तर आहेच, परंतु त्याचबरोबर तुम्हाला संभाव्य प्रश्नपत्रिका पण दिलेल्या आहेत, तब्बल 35 प्रश्नपत्रिका या बुकमध्ये. त्याचबरोबर जे शिपाई पदाचं करतात शिपायासाठी पण हे बुक छान आहे, जे शिपाई पदाची तयारी करतात. याच्यामध्ये तुम्ही ना शिपायाचं वाचता वाचता मराठी आणि सामान्य आणि गणित बुद्धिमत्ता, एक मिनिट गणित बुद्धिमत्ता पाहू द्या, हा गणित बुद्धिमत्ता पण आहे. लिपिक आणि शिपाई या दोन्हीसाठी पण जरी याच्यावरती तुम्हाला फक्त उच्च न्यायालय शिपाई वाटत असेल तर हे दोन्हीसाठी पण हे पुस्तक तुमच्यासाठी चालू शकतं. अतिशय छान असं बुक तुम्ही पाहू शकता, दोन्हीसाठी पण हे पुस्तक तुम्हाला चालू शकतं. आलं लक्षामध्ये. त्यानंतर सर्वात महत्वाचं हे दोन्ही बुक तुम्हाला मिळू शकतात मित्रांनो, यशोदा पब्लिकेशनचे पुस्तक आहे ते दोन्ही पण. 9689451560 आणि 9370799002 या नंबरवर संपर्क करून तुम्ही हे बुक मागवू शकता. ओके, आणि या बुक मधूनच आपण काही टेस्ट सिरीज अरेंज करत असतो. त्याच्यानंतर अभ्यासक्रमावरती पाठीमागचे पेपर हे सगळे घेऊन आपण ते टेस्ट सिरीजला प्रश्न टाकत असतो. पाठीमागच्या वेळेस जर त्यांनी विचारला असेल आपल्याला का लोणार सरोवर कुठे, तर आपण तो प्रश्न थोडा टाळतो, मग दुसरं सरोवर टाकतो, म्हणजे त्याच्याच संदर्भात प्रश्न टाकतो, कारण का रिपीट रिपीट काही प्रश्न परत परत काय येणार नाही. आलं लक्षामध्ये. त्याच्यामुळे हे पण आपण त्या ठिकाणी करत असतो. ओके, त्यानंतर मित्रांनो तुम्हाला सर्वांना सांगा, आज आपलं पहिलेच लेक्चर आहे मोफत मधलं, लक्षात इथून पुढे असे बरेच लेक्चर घेणार आहे. आज मी थोडक्यात माहिती देतो, नंतर आपण डायरेक्ट विषय घेत जाणार आहे. आता विद्यार्थी खूप कमी जॉईन झालेत, कारण मी लिंक लय वेळा पूर्वी टाकली, परत मला मेसेज टाकता नाही आला, कारण मी तुमच्या पूर्वी एक लेक्चर होतं पोलीसचं ते घेतलं, ते लेक्चर स्टॉप झालं डॉट 9:34 ती 32 ला मी लगेच इकडं तुमच्याकडे जॉईन झालो कोर्ट भरतीला. आता हे जे लेक्चर हे अनलिस्टेड, हे कोणाला दिसणार नाही, हे फक्त आपले कोर्टवाले जे भरतीचे ग्रुपवाले त्यांना दिसतं, बाकी कोणाला दिसत नाही. परंतु ठीक आहे, काळजी करायचं काही कारण नाही, ते नंतर दिसेल सगळ्यांना, पण आता दिसत नाही. हे जे 60 मार्क आहे ना बाळांनो, सगळं मेरिट इथं फिरणार आहे आणि वेळेचं नियोजन इथंच ठरणार आहे, मार्काचं नियोजन इथंच ठरणार आहे, रिझल्टचं नियोजन इथंच ठरणार आहे, मेरिटचं नियोजन इथंच ठरणार आहे, सगळं या तीन विषयात होणार आहे. मग तुम्ही म्हणशाल सर ते 30 मार्क काही कामाचे नाही का? नक्कीच कामाचे आहेत, ते खूप कामाचे, लक्षात ठेवा. ते जे 30 मार्क आहे, बोर्ड ब्लर दिसत आहे थोडं, हा ते कधी ब्लर होतं तर कधी होतं बघा, दिसलं का आता क्लिअर दिसलं ना? कधी ब्लर होतं किंवा कधी हे होतं, काय अडचण नाही. ओके, काळजी नका करू. आज काय झालेलं आहे थोडस लाईट कमी जरा थोडीशी, आलं लक्षामध्ये? हा, त्याच्यामुळं लक्षात ठेवा, क्लर्कला जर सिलेक्ट व्हायचं असेल तर आपल्याला कम से कम बाळांनो मार्क लागणार आहेत 70-72च्या आसपास मार्क यावेळेस लागतील. 1,76,000 जरी फॉर्म असतील तर काळजी करू नका, 1,76,000 मधले लय फॉर्म आउट होतील, बरेच जण पेपरला बाद होतील, टायपिंगला लय कमी मुलं हे टायपिंग पर्यंत पोहोचतील, त्याच्यामुळे काळजी करायचं काही कारण नाही. दिसत आहे आता नाही, दिसतं ना, दिसतं ना ते काय होतं, तो माझ्याकडून त्याला इफेक्ट गेला चालू होण्यापूर्वी ना, मग ते काय होतं कधी कधी आता दिसतं व्यवस्थित, काय प्रॉब्लेम नाही, व्यवस्थित काय प्रॉब्लेम नाही. ओके. हा सर, टायपिंग साठी काय म्हणते ऐका, आधी पेपर द्या तुम्ही बाळांनो, पेपर झाल्यानंतर मी टायपिंगची सगळी माहिती तुम्हाला देणार आहे. टायपिंगचे वाटलं तर तुम्हाला डेमो पण टाकेल काही, ते टायपिंगचे पेपरचे पॅसेज वगैरे ते बी अवेलेबल करून तुमच्या आपल्या ग्रुप टाकेल. मी सांगितलं तुम्हाला, जेवढे विद्यार्थी आपल्या लिपिक आणि शिपाईच्या टेस्ट सिरीजला जॉईन आहे तुम्ही, त्या सगळ्या विद्यार्थ्यांना अजिबात लोड नाही, मी त्यांना सगळ्यांना प्रॉपरली माहिती देत जाणार आहे. आलं लक्षामध्ये? म्हणजे बाकीच्यांना देणार असतं सर्वांना, पण मग तुमच्याकडे स्पेशल लक्ष राहील माझं. तुम्हाला मी वाटलं पाहिजे का आपण फी भरली 150 रुपये, पण सरांनी खूप काही दिलं आपल्याला. पाठीमागच्या विद्यार्थ्यांना पण माहिती, पाठीमागचे काही विद्यार्थी असतात इथं 150 रुपये त्यांचे 10 दिवसामध्ये मेल केले. मी 2-4 लेक्चर घेतले होते मराठीचे, याचे त्याचे, जीके सामान्य. आणि दुसरी गोष्ट, आता मी तुम्हाला 3 पेपर पण सोडून घेतले तुमचे, 2 पेपर मला वाटतं, हा 2. आता बाकीचे राहिलेले पेपर पण आपण सोडून घेतले, ते पेपर पण तुम्ही भरपूर विद्यार्थ्यांनी पाहिले. शिपायाचा पेपर असेल, लिपिकचा पेपर असेल, किंवा सामान्यांचे 30 प्रश्न 20 प्रश्न असतील. आणि आपल्या 51 टेस्ट झाल्यानंतर मी परत तुम्हाला टॉपिक चेंज देणार 10-12 किंवा 70. मी मराठीची स्पेशल, गणिताची स्पेशल, बुद्धिमत्ता स्पेशल, इंग्लिश स्पेशल अशा टेस्ट देणार आहे तुम्हाला मी परत पण. काळजी नका करू, तुम्हाला पण वाटलं पाहिजे सरांनी खूप दिलं, फक्त तुमचा रिझल्ट येणं हेच महत्वाचं राहतं, बाकी विषय काय नसतो. कारण की यावेळेस स्पर्धा जरी जास्त वाटत असली किंवा स्पर्धा जर ओके सर, आम्ही लागलं पाहिजे का ना तुमच्या अंगावर, नंतर आमच्या अंगावर, आम्ही लागलो तर पहिलं गुलाल तुमच्या अंगावर. अरे बाबा ठीक आहे, एकदम छान दिसते मित्रांनो, एकदम छान क्लिअर दिसते, काहीच अडचण नाही, आलं लक्षामध्ये, काहीच प्रॉब्लेम नाही. थोडा ब्राईटनेस वाटलं तर वाढवून घ्या तुमचा, काय प्रॉब्लेम नाही. मित्रांनो खरं तर लिपिक हे जे पद आहे त्या पदासंदर्भात हे 60 मार्क आहे. त्याच्यानंतर आता ऐका पुढचं राहिलेले 30 मध्ये पहा, मराठीचा लोड घ्यायचा कारण नाही. एक दिवस मी जम्बो लेक्चर तुमचं पेपरच्या जवळ एक असताना वर्णमाला, समास सगळं शॉर्टकट मध्ये तुम्हाला शिकवेल, किंवा नाही शिकवलं काळजी करू नका. आपल्या क्लर्कच्या टेस्ट सिरीजला जे मराठी व्याकरण मी तुम्हाला देतोय ते व्यवस्थित करा. बरेच क्वेश्चन त्यातले तुम्हाला हायासे रिपीट दिसतील. त्यातले जर काही अडचण आली तर मला टेलिग्रामला मेसेज करत चला. माझा व्हॉट्सअपचा प्रॉब्लेम झालेला आहे, माझ्याकडे इमेज ओपन होत नाही. मराठीचा विषय क्लिअर.
संगणकाचा विषय सांगतो. संगणकाबद्दल काही फाईल आहेत, त्या फाईल मी तुम्हाला ग्रुपवरती टाकून देईन एक एंडिंग पर्यंत. आलं लक्षामध्ये? त्याच्यानंतर काही ऑफलाईन पेपर पण आपण तुम्हाला देणार आहे, नुसतं असंच नाही. हारदे'ज ऑनलाईन अकॅडमीच्या वतीनं काही 2-4 लिपिक शिपाईचे काही जे पेपर असेल ते पण आपण तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर आता मी त्या ग्रुपवरती तुम्हाला का जास्त माहिती देत नाही, डिस्टर्ब व्हायला नको म्हणून, नाहीतर त्याच्यावर जे काही माझ्याकडे PDF वगैरे अभ्यासक्रमाच्या त्यात कॉम्प्युटर वेम्प्युटर सगळ्या त्यात सगळ्या त्याच्यावरती मी टाकत जातो. आलं लक्षामध्ये? त्याचाही पण आपल्याला काही अडचण येत नाही. ओके सर, एक्झामच्या आधी आधी घेऊ सर, आत्ताच घेऊन टाका म्हणजे रिव्हिजन होईल चांगली. दुर्गेश दादा, आत्ता घेतल्यानंतर काय मी सांगितलं ना तुला, काळ असेल काय असेल सगळं घेऊ, एक एक टॉपिक मी घेईन, काळ घेईल, प्रयोग घेईल, समाज घेईल. मला काय माहिती का, 10 मार्कासाठी ते वेटेज 10 मार्काचे आणि त्या 10 मार्कात 5-6 समानार्थी विरुद्धार्थी म्हणी वाक्प्रचारचा असणार आहे, त्याच्यासाठी ते घ्यायचं माहिती एकच दिवस लेक्चर घ्यावं लागेल. आता राहिला प्रश्न कॉम्प्युटरचा. या संगणकाला आपण टाकतोय, पाठीमागचा सांगतो, 10 ऑगस्टला जो पेपर झाला होता त्या 10 ऑगस्टच्या पेपरला आजही क्वेश्चन पेपर चेक करा. ज्या पोरांनी पेपर दिले आपली टेस्ट सिरीज होती 1.0 ला, तुम्ही ज्या टेस्ट सिरीजला ती 2.0 आहे, त्यांना विचारा 10 पैकी 7 प्रश्न हाय असे टेस्ट सिरीज मधले होते. रवींद्र नावाचा एक विद्यार्थी होता, त्यांनी मला टाकलं बिचाराला 62 का 60 काहीतरी मार्क I think झालं नाही वाटतं काहीतरी असं काम, तर काही मला आयडिया नाही, परंतु त्यांनी टाकलं होतं मला सर 10 पैकी 7 क्वेश्चन आपल्या टेस्ट सिरीज मधले होते आहे, असे क्वेश्चन डायरेक्ट पर्याय सुद्धा बदलेले नव्हते. म्हणजे काय मी नव्हते दिले त्यांना काढायला, पण मग बऱ्यापैकी क्वेश्चन मी हाय असे टाकण्याचा प्रयत्न करतो. आता पण मी कॉम्प्युटरचे क्वेश्चन तसे तेच क्वेश्चन रिपीट केलेले मी बऱ्यापैकी, तुमच्या लक्षात आला असेल, तेच मागचे क्वेश्चन रिपीट केलेले मी कॉम्प्युटरचे, कारण मागचे क्वेश्चन एवढे आले होते त्याच्यामुळे तेच तेच क्वेश्चन रिपीट केले. सर एक्झाम कधी होणार, एक्झाम कधी होणार, त्या संदर्भात मी एक व्हिडिओ बनवलेला आहे, आता तो उद्या 11 वाजेपर्यंत येईन तुम्हाला पूर्ण शेड्यूल, डायरेक्ट पूर्ण शेड्यूल तुमच्या माहिती सांगतो. पाठीमागच्या झालेल्या एक्झामचं पूर्ण शेड्यूल 14 जानेवारीला पाठीमागची जाहिरात आली होती, 14 जानेवारी 2025 ला जाहिरात आली आणि तिचा फायनल निकाल लागला होता 8 जानेवारी 2026 ला. पूर्णपणे एक वर्षभर लागलं, कुठल्याही निवडणुका नव्हत्या, कुठल्याही आचारसंहिता नव्हत्या, कुठलंही काही नसताना, कुठलाही काही बाकीचे कार्यक्रम नसताना एक वर्ष कंप्लीट लागले. या भरतीला सुद्धा एक वर्ष कंप्लीट लागणार आहे. 2026 पूर्ण जाणार आहे याच्यासाठी, दिवाळीपर्यंत तरी जाणार आहे, कारण की यातल्या 2 टप्पे आपले कमी असणार आहे. याच्यात एक यादी लागली होती का ज्या मुलांना 100 रुपये परत पैसे भरावे लागले होते, का जे तुम्हाला भरावा लागणार नाही, कारण तुम्ही 1000 डायरेक्टली भरलेले. आलं लक्षामध्ये? अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी मित्रांनो, त्या गोष्टी आपल्याला या ठिकाणी काय असतात, करायच्या असतात. त्यानंतर संगणक झाला आणि राहिला प्रश्न जीकेचा. जीकेचा मी तुम्हाला PDF वगैरे टाकीतच असतो.
आपला टेलिग्रामची लिंक आहे, खाली जाऊन बघा. जेवढे विद्यार्थी ना ते सगळे टेलिग्रामला जा, टेलिग्रामची लिंक जॉईन करा, कारण का सगळी माहिती मी त्याच ठिकाणी तुम्हाला देत असतो टेलिग्रामला. कारण का GK BK सामान्य चालू घडामोडी ते तिथं टाकत असतो, ते पण आहे. त्यानंतर आपली बॅच आहे चालू घडामोडीची, पण ती घेऊ नका तुम्ही, तुमच्यासाठी काही कामाची नाही ती. त्याच्यात फक्त चालू घडामोडी ते पोलीसवाल्यांची ती बॅचची काही तुम्हाला आवश्यकता नाही, कारण का त्यातले काही प्रश्न मी तुमच्या याच्यात रिपीट करत जाईल, त्यातले चालू घडामोडीचे. त्यानंतर सर्वात महत्वाचं अजून की संगणकाला तुम्ही थोडं जरी वाचलं, थोडंफार वाचून घ्या, कारण का संगणकाची भाषा ही इंग्लिश असू शकते कदाचित. संगणकाची जी भाषा आहे ती भाषा इंग्लिश पण असू शकते, सांगता येत नाही. 25ला झालं का लोकसभा? 24ला झाली लोकसभा. 25ला झाली का 24ला? 19 5 25 24ला झाली लोकसभा ना. जाहिरात 2024ला नव्हती आली, 2025ला आली होती जाहिरात, 2025ला. आलं का लक्षामध्ये? ठीक आहे. त्याच्यानंतर पुढे बघा, अजून अजून लक्ष द्या, हे संगणकाचं वाचत चला. संगणक मराठीमध्ये नका वाचू, संगणक इंग्लिशमध्ये वाचा शक्यतो. इंग्लिशमध्ये वाचण्याचा त्याचा फायदा होईल. आलं लक्षामध्ये? आता मित्रांनो लिपिकला हे मी उद्याच्या लेक्चर, उद्या एक आपलं लेक्चर असेल, उद्या स्पेशल शिपायासाठी घेईन. उद्याचं जे मोफत लेक्चर असेल आपलं, हे स्पेशल शिपायाचं असेल, लक्षात ठेवा. आणि ते मी स्पेशल शिपायासाठी घेणार आहे. आलं लक्षामध्ये? लिपिकचा आज फक्त पूर्व ओळख दिली, माहिती वगैरे मी उद्या देईन तुम्हाला. आणि हे मी स्पेशल लिपिक शिपायासाठी उद्या लेक्चर घेईन, त्यामुळे शिपाईवाल्यांनी उद्या सावध राहा. आलं लक्षामध्ये? प्रॉपर लेक्चरसाठी अभ्यासक्रमावरती डिपेंड. आणि जे विद्यार्थी नवीन आहेत, ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे, त्या सर्व विद्यार्थ्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये खाली जा, त्या ठिकाणी माझा नंबर दिलेला आहे मी, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही टेस्ट सिरीजला प्रवेश करून घेऊ शकता. किंवा जर तिथं नसेल दिसत तर या ठिकाणी माझा नंबर तुम्हाला देतोय. या नंबरवर जाऊन जे नवीन विद्यार्थी, आता तुम्ही लेक्चर पाहणारे सगळ्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केलेली, जे नवीन विद्यार्थी लेक्चर पाहत आहेत त्यांच्यासाठी या नंबरवरती जाऊन तुम्ही संपर्क करून टेस्ट सिरीज जॉईन करू शकता. दिसत नाही का नंबर? ओके, तुम्ही जॉईन करू शकता. आता मित्रांनो खरं तर खूप शिपाईबद्दल बोला, किती वाजता राहील सर उद्या लेक्चर? उद्या लेक्चर सगळे ह्याच टायमाला राहील संध्याकाळच्या वेळेस. शिपाईबद्दल बोलायला काय नाही, मी बोलतो शिपाईबद्दल, फक्त विषय काय आहे, विषय असा आहे का थोडस मला मेसेज आलाय की इमर्जन्सी काम निघले थोडस, सर येऊ राहिले ते. सरांचं पण काय नाही, सर किती तास अभ्यास करावा वगैरे, मी सांगेल त्याच्यात सरांचं काय म्हणजे नाही गेलो तरी मी ऍडजस्ट करेल, परंतु कसं आहे मुलं पण आज माझ्याकडून लिंक घेता नाही आली, सगळे मुलं जॉईन नाही. आज पेपरला सुट्टी आहे आपल्या, आजचा पेपर उद्या 11 वाजता पेपर येईल, काळजी करू नका. उद्या 11ला आणि उद्याचा पण उद्या येईल. रविवारी सुट्टी राहते तुम्हाला माहिती आहे, पण आपण सुट्टी देत नाही तर आपण इंग्लिश पेपर देत असतो रविवारी, म्हणजे संपूर्ण लिपिकचा पेपर हा इंग्लिश भाषेत देत असतो, तो पेपर पूर्णपणे इंग्लिश भाषेतून. ओके, थांबू आपण, भेटू आपण परत पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. ज्या ज्या विद्यार्थ्यांना आपली ऑनलाईन टेस्ट सिरीज जॉईन करायची आहे लिपिक आणि शिपाई पदाची, त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन संपूर्ण माहिती पाहून घ्या, किंवा हा जो माझा नंबर आहे 9766853655 याच्यावरती पण तुम्ही मला संपर्क करू शकता. धन्यवाद, भेटू आपण परत उद्याच्या लेक्चरमध्ये. उद्या शिपाई पदाबद्दल लेक्चर घेणार आपण, स्पेशल शिपायाचा अभ्यासक्रम, शिपायाचा अभ्यास कसा करावा, शिपायाच्या कोणकोणते टॉपिक महत्वाचे, कोणकोणत्या टॉपिक वरती प्रश्न येऊ शकतात ते आपण त्या याच्या माध्यमातून पाहणार आहे. आणि तुम्हाला मी आधीच सांगितलं, हे दोन बुक आहे, हे जे यशोदा पब्लिकेशनचं सोमनाथ गुणवरे, स्नेहल थोरात तुरकुंडे सर, मागील झालेल्या प्रश्नपत्रिका संचय, हा संपूर्ण प्रश्नपत्रिका संचय मागील झालेला तुम्ही हा पण खरेदी करू शकता, संपूर्ण मागील झालेला प्रश्नपत्रिका संचय. त्याचबरोबर हा शिपाई पदाचा आहे. मित्रांनो, या शिपायाच्या बुकमध्ये तुमच्या माहितीसाठी सांगतो, तुम्हाला प्रश्नपत्रिका थोड्या आहेत, परंतु जे बाकीचं जीकेचं जे आहे ना पूर्ण मटेरियल दिले. म्हणजे फॉर एक्झाम्पल काय माहिती काय बघा, भूगोल, इतिहास, पंचायत राज, ओके, मुलकी प्रशासन तुम्ही पाहू शकता. भूगोल, इतिहास, पंचायत राज, मुलकी प्रशासन, राज्यघटना, अर्थशास्त्र, संरक्षणशास्त्र, संगणक आणि सामान्य विज्ञान. म्हणजे याच्यात पण संगणक आहे आणि सामान्य विज्ञान, म्हणजे संपूर्ण माहिती याच्यामध्ये तुम्हाला काय झालेलं मित्रांनो याच्यामध्ये दिलेली आहे. आलं लक्षामध्ये? ती पूर्ण माहिती तुम्ही याच्यामधून पण अभ्यास करू शकता. शिपायाला काही याच्या बाहेर काही जास्त काही येणार नाही, तुम्हाला पण माहिती आहे. आणि क्लर्कला पण काही जीके विके काही जास्त येणार नाही. आलं लक्षामध्ये? उद्या सांगेन, उद्याचा टाइम मी ग्रुपला टाकेन. ओके, चालतंय मित्रांनो, थांबूया आपण, भेटू परत पुढच्या नवीन LIVE सेशनला. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.